पेण येथे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल जयंतीदिनी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून शासनाच्या आदेशाने व पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम व अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभिजीत शिवथरे सर यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नारकुल व पोलीस निरीक्षक संदीप बागुल, खासदार धैर्यशील पाटील, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, वैकुंठ पाटील, अनिरुद्ध पाटील, राजकीय, सामाजिक, नागरिक, विद्यार्थी, शिक्षक यांच्या उपस्थितीत एकता दौड कार्यक्रमाचे प्रांत ऑफिस पेण ते गांधी मंदिर पेण असे पेण पोलीस ठाण्याकडून आयोजन करण्यात आले होते.
आज आपण भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत आहोत. सरची जयंती साजरी करत असताना राष्ट्रीय एकता रन फॉर युनिटी यासाठी आपण एक एकता दौड साजरी करण्यात आली. सर्व पेणकर, सर्व पोलीस स्टाफ आणि पेण शहरातील विविध राजकीय, सामाजिक तसेच वेगवेगळे NGOs, त्यानंतर शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, त्यानंतर महिला दक्षता कमिटी आणि वेगवेगळ्या स्तरातील सर्व सामाजिक संस्था ह्या या रन फॉर युनिटीमध्ये एकत्र आल्या होत्या. या युनिटीचं एकता दौडचं एकच होतं की भारत हा अखंड एकत्र राहिला पाहिजे आणि त्यासाठी ही आपण एकता दौड आपण आयोजित करण्यात आली होती. सदरची दौडमध्ये ते आपण जे प्रदर्शन दाखवलं आणि जी दौड एकत्र केली त्यामधून आपल्याला एकच संदेश द्यायचा होता की भारतामध्ये आपण एकता आहे आणि एकतामध्ये सामर्थ्य आहे, म्हणून ही आपण ही दौड आयोजित करण्यात आलेली होती.
आज राष्ट्रीय एकता दिवस आहे आणि लोहपुरुषांचा जो जयंती आहे त्याबद्दल काय सांगाल?
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या त्यांनी देशाप्रती केलेल्या कामाची आठवण म्हणून भारत सरकारनं आजचा दिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि हा दिवस साजरा करत असताना देशाप्रती ज्या ज्या मंडळींनी आजचे असलेले सुखाचे दिवस दाखवण्याकरता स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या ज्या मंडळींनी आपल्या देशाप्रती योगदान दिलेलं आहे त्या त्या मंडळींची आठवण काढत आणि त्या त्या मंडळींनी केलेलं काम हे समाजाप्रती आदर्शवत ठेवावं ही आत्ताच्या शासनाची असलेली भूमिका आहे. आणि म्हणून विकासाच्या वाटेवर जात असताना अखंडत्वाची वाट सुद्धा तेवढीच पक्की असावी आणि देश असाच मजबूत होत भविष्याच्या काळामध्ये जगामध्ये एक स्वतंत्ररित्या एक तारा म्हणून तळपावा याच्याकरता आवश्यक असणारी अखंडता आणि विकास या वाटेवरती आपल्याला देशाला जायचं आहे हे या ठिकाणी अभिप्रेत या ठिकाणी होतं. आणि म्हणून ज्या लोहपुरुष वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल यांनी देश स्वतंत्र झाल्यानंतर सुमारे 350 संस्थानं या देशामध्ये विलीन करून देश स्वतंत्र नव्हे तर अखंडत्व या ठिकाणी देशाला या ठिकाणी मिळून त्यांनी देश सबळ बनवला, याची आठवण म्हणून आजचा हा दिवस या ठिकाणी भारत सरकारनं या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाईजी पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज ही एकता दौड काढण्यात आलेली आहे. मला अभिमान आहे की पेणमध्ये माझे वडील, दोन काका असे कालेकर परिवारातले तीन स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले. त्यांचा वारसा सांगणारा मी आज पेणचा नायब तहसीलदार म्हणून सरदार वल्लभभाईजी पटेल यांना आदरांजली व्यक्त करतोय. अखंडेतून एकता, विविधतेतून एकता हा नारा सरदारजींनी दिला. देशातील 563 संस्थानांना एकत्र करून आपल्या विभिन्न विभाग, वेगवेगळी संस्कृती, वेगवेगळ्या प्रांतांना एकत्र करण्याचं काम, काश्मीर असेल मग हैदराबाद असेल, ही संस्थानं एकत्र करून सरदारजींनी हा अखंड भारत निर्माण केलेला आहे. आज आपण सर्वांनी आपले वैयक्तिक मतभेद, विचार, पंथ हे बाजूला टाकूया आणि भारतीय म्हणून आपण एकत्र येऊया आणि आपला देश जसा तंत्रज्ञानात पुढे चाललेला आहे तसा एका विचाराने, देशभक्तीने आपला देश समरस झालेला असा हा देश आपल्याला पुढे न्यायचा आहे, असं मी सर्वांना तालुका प्रशासनाच्या वतीने आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद. भारत.